नमस्कार मित्रांनो, जय भारत. तर सध्या मी भादुले गावामध्ये आहे आणि हे आपल्या मित्राने सेंद्रिय पद्धतीनं शेती केली आहे आणि यात भात पेरणी केलेली आहे सध्या. आणि आमच्या मित्राचं नाव अंकुश पाटील आहे, तुम्हाला दावतो आणि कशा पद्धतीने शेती मेंटेन करतात त्यांच्याच थोडं बोलून घेऊया आपण. अंकुश पाटील आपला ह्यो खास मित्र आहे बरं का, बोलून बोल.
नमस्कार मंडळी, आपण बघू शकता ही आपण भात शेती केली आहे. या भात शेतीमध्ये आता आपण कोणताही केमिकल किंवा रासायनिक पद्धतीचा कोणताही वापर केलेला नाही. तुम्ही आता जर तुमच्या जवळपास कुठेही शेती लोक करत असतील तर तुम्ही बघितलं असेल की आता ह्या लेवलपर्यंत यूज तर कमीत कमी 2 ते 3 डोस रासायनिक पद्धतीचं होतातच, पण आपण एकही अजूनपर्यंत ह्याला रासायनिक डोस कुठलाही दिलेला नाही. आता आपण इथून पुढे पण ह्याला सेंद्रिय पद्धतीचा वापर करूनच शेवटच्या स्टेजपर्यंत आणणार आहे. मग त्याचा आपण अपडेट वेळोवेळी देत जाईन.
ओके अंकुश पाटील, तुम्ही शेती सेंद्रिय किती दिवस झालं करताय किंवा किती वर्षाचा एक्सपिरियन्स आहे आपल्याला आणि काय बेनिफिट्स आहेत, 2 मिनिटात शेअर करा.
2.5 ते 3 वर्ष झालं आपण सेंद्रिय शेती करतोय. बेनिफिट म्हणजे कसं असतंय, तुम्ही ज्या वेळेला सेंद्रिय शेती करशील, युवानी ह्यात पडलं पाहिजे, त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल, तरी पण तुमच्या शरीरावरती आणि तुमच्या आचरणात 100% फरक पडणार. कारण आज बघायला गेला तर रोगराईचा प्रसार एवढा वाढला आहे की तुम्हाला जवळजवळ तुमच्या जवळपास भरपूर अशी कॅन्सर किंवा वेगवेगळ्या रोगाची पेशंट तुम्हाला बघायला मिळतील. पण जर आपण अशा पद्धतीनं शेती व आपल्या दररोजच्या वापरात जर सेंद्रिय पद्धतीचा व नैसर्गिक गोष्टींचा वापर केला तर 100% तुम्हाला याचा 100% फायदा होणार.
तर मित्रांनो, आपल्याला आपल्या मित्राकडून एकच बघायला भेटते की मातीबद्दल असणारं प्रेम, देशाबद्दल असणारं प्रेम ह्यातनं खरं तर लक्षात घ्या, जेणेकरून मातीचं नुकसान होणार नाही, लोकांचं नुकसान होणार नाही, अशा पद्धतीनं शेती करायचं ठरवलं त्यानं. आणि आपल्या संपर्कामध्ये पण शक्यतो सेंद्रिय आणि नॅचरल राहणीमान असणारीच माणसं आहेत. आणि आपला उद्देश एकच आहे की लोकांना चांगल्यातलं चांगलं अन्न मिळावं आणि युवा जनरेशनमध्ये थोडंसं बदल व्हावं, शेतीच्या बाबतीत असो अगर राहणीमानामध्ये असो. तर मित्रांनो, एवढंच सांगायचं आहे की केमिकल विरहित शेती चांगल्या पद्धतीने करू शकतो. वेळोवेळी आपल्या मित्राकडून अपडेट भेटतील तुम्हाला. मी पण तुम्हाला यांना भेटून वैयक्तिक अपडेट देईन. मी खास भेट घेण्यासाठी आलो म्हणजे माझं जे थोडंसं क्षेत्र आहे ते मला मेंटेन सेंद्रियमधनंच करायचं आहे आणि हा व्यक्ती आपल्याला फुल सपोर्ट करणारा व्यक्ती आहे आणि अधूनमधून तुम्हाला सेंद्रिय शेतीचा अपडेट भेटत जातील ह्या माध्यमातून. जय भारत मित्रांनो.
जय भारत.
तर शेतीवर बघू शकता तुम्ही, अतिशय चांगल्या पद्धतीने भाताची निर्मिती केल्या. खूप आनंद आहे मित्रांनो. आणि परवा भांगलण करून घेतल्या मित्रांनो, तणकाटाचा एक कण दिसत नाही, बघून घ्या. आणि तुम्हाला लाईव्ह प्रॅक्टिकल लावतो, इथं बघा तणकाट उपडून टाकले. तर भावांनो, व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं आहे, सेंद्रिय शेती अतिशय चांगल्या पद्धतीने होत्या. फक्त तुम्ही काम चांगलं करा आणि चांगल्या माणसांशी संपर्क ठेवा जे की सेंद्रिय शेती करतात. केमिकलची शेती करून लोकांचं नुकसान करण्यापेक्षा सेंद्रिय शेती करून अभिमानानं आणि गर्वानं सांगा, मी सेंद्रिय शेती करतो. जय भारत मित्रांनो.